कथेचं नाव पुत्र व्हावा ऐसा गुंडा. लेखक अनंत जोशी. श्रोते हो, अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि कथा आवडली, वाचन आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आणखीन तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी, कुठल्या प्रकारच्या गोष्टी, कुठल्या लेखकांच्या गोष्टी ऐकायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर ऐकूया कथा पुत्र व्हावा ऐसा गुंडा. लेखक अनंत जोशी. ज्ञानेश्वर मंदिरात कीर्तन चालू होतं. कीर्तनकार बुवा आख्यानात रंग भरत होते. बुवा बोलता बोलता म्हणाले, मुलगा कसा असावा? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. हे वाक्य ऐकल्यावर माधवराव आणि सुमतीबाई यांनी एकदम एकमेकांकडे पाहिलं. खरं तर माधवराव पुरुषांच्या भागात आणि सुमतीबाई बायकांच्या भागात बसल्या होत्या, पण त्यांची नेमकी त्या वाक्याला दृष्टभेट झाली. नंतर माधवरावांचं सुमतीबाईंकडे लक्ष होतं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि तो नेहमीच मनात ठुसठुसणारा भूतकाळ दोघांच्या डोळ्यासमोरून तरळून गेला. माधवरावांचं सुमतीबाईंशी लग्न झालं तेव्हा ते बँकेत ऑफिसर होते आणि सुमतीबाई मुंबई महानगरपालिकेत क्लर्क. दोघांच्याही घरचं वातावरण शुद्ध ब्राह्मणी, त्यामुळे दररोज पूजा, शुभंकरोती, रामरक्षा, गीतेचा एक अध्याय या गोष्टी नित्य होत होत्या. वेगवेगळ्या संतांची आणि सिद्ध पुरुषांची चरित्र त्यांच्या घरी होती आणि इतर वाचनाबरोबर अधूनमधून तीही वाचत असत. यथावकाश त्यांना मुलगा झाला. दोघांनी ठरवून त्याचं नाव ठेवलं योगेश. योगेश बालपणापासूनच तसा हुशार होता. वर्गात त्याचा 5च्या आत नंबर असायचा. त्याचं संस्कृतही चांगलं होतं. 10वीनंतर त्याने आईवडिलांना सांगितलं की मला पुढे डॉक्टर, इंजिनियर न होता कॉलेजमध्ये प्रोफेसर व्हायचंय. भाषांवर त्याचं प्रभुत्व असल्यामुळे आईवडिलांनी त्याच्या निर्णयाला संमती दिली. इकडे माधवराव बँकेत प्रमोशन घेत घेत असिस्टंट जनरल मॅनेजर झाले होते आणि सुमतीबाई ऑफिस सुपरिंटेंडंट झाल्या होत्या. योगेश BAला त्या विद्यापीठात पहिला आला आणि त्यांनी MAला प्रवेश घेतला. योगेशही घरातली संतांची चरित्र वाचत असे. अभ्यासाबरोबर तो योगासनं पण करीत असे आणि हल्ली तो ध्यानधारणाही करू लागला होता. एकदा सुमतीबाई गप्पा मारताना त्याला म्हणाल्या, अरे योगेश, आता MA झाल्यावर तू PhD करणारच असशील, काय करायचं ते कर. अगदी आत्ता लगेच नाही, पण नोकरी लागल्यावर तुला लग्नासाठी मुलगी कुठल्या फॅकल्टीची हवी ते सांगून ठेव, कारण बऱ्याच वधू माता पित्यांचा तुझ्यावर डोळा आहे.
योगेश म्हणाला, अगं आई, आधी शिक्षण तर पुरं होऊ दे, काय घाई आहे, पुढचं पुढे बघू. सुमतीबाई म्हणाल्या, योगेश, एकदा तुझे दोनाचे चार हात झाले की आम्ही दोघं हरीहरी करायला मोकळे. योगेश म्हणाला, तुम्ही दोघंच का, मला पण हरीहरी करायचंय. ती थट्टा समजून सुमतीबाईंनी तो विषय सोडून दिला. काही महिन्यांनी उभयतांच्या असं लक्षात आलं की हल्ली योगेशचं अभ्यासाकडे लक्ष कमी असतं. तो पुष्कळ वेळा कॉलेजला दांड्या मारतो आणि घरीच ध्यानधारणा आणि आध्यात्मिक पुस्तकांचं वाचन सतत करत असतो. त्याचा आहारही पूर्वीपेक्षा कमी झालाय. त्यामुळे माधवराव आणि सुमतीबाईंना काळजी वाटू लागली. शेवटी एक दिवस त्यांनी ठरवून योगेशला समोर बसवून कॉलेजला न जाण्याचं कारण विचारलं, तसंच त्याचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होत आहे हेही सांगितलं. योगेशनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. थोडा वेळ विचार करून तो म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी नियमित कॉलेजला जात जाईन. ते ऐकल्यावर दोघांचा जीव भांड्यात पडला. दुसऱ्या दिवशीपासून योगेश नियमित कॉलेजला जाऊ लागला. MAच्या पार्ट 1ला तो चांगल्या मार्कांनी पास झाला. कॉलेजला सुट्टी लागली. एक दिवस जेवताना योगेश दोघांना म्हणाला, मला खरं तर या रुटीनचा अगदी कंटाळा आलाय. मी जरा भारतात भटकून येऊ का? माधवराव म्हणाले, अवश्य जा, पण नक्की कुठे जाणार? आणि अरे आता सुट्ट्यांचा हंगाम, तुला रिझर्वेशन्स कशी मिळणार? योगेश म्हणाला, त्याची काळजी नको, मी ते बरोबर करीन. 15-20 दिवस चक्कर मारून येतो. सुमतीबाई म्हणाल्या, बघ बाबा, हाल करून घेऊ नकोस म्हणजे झालं. योगेश म्हणाला, तुम्ही अजिबात काळजी करू नका. दुसऱ्या दिवशी त्यांनी तत्काळमधून दिल्लीचं तिकीट काढलं, पैसे आणि थोडे कपडे घेऊन निघाला. माधवरावांनी त्याच्याजवळ 10,000 रुपये दिले, शिवाय बँकेचं डेबिट कार्ड दिलं. मोबाईलवर कळवायला सांगितलं. मुलगा फिरायलाच जातोय म्हणून माधवराव आणि सुमतीबाई निर्धास्त होत्या. योगेशही त्यांना दिल्ली, हरिद्वार, ऋषिकेश, उत्तरकाशी वगैरे ठिकाणांहून फोन करीत होता. मुलगा तीर्थक्षेत्रीच फिरतोय म्हणून दोघांना थोडं वैषम्य आणि थोडं हायसही वाटत होतं. ठरल्याप्रमाणे योगेश बरोबर 15 दिवसांनी घरी आला. अजून कॉलेज चालू व्हायला अवकाश होता. त्याचं वाचन आणि ध्यानधारणा चालूच होती. हळूहळू माधवराव आणि सुमतीबाईंच्या लक्षात आलं की योगेश रोज पहाटे 4 वाजता ध्यानाला बसतो. आता ध्यानधारणा वाईट नाही, पण या तरुण वयात याच्या डोक्यात हे खूळ का? बरं, हे असं करू नको हेही सांगणं बरोबर वाटेना, कारण तो आता काही लहान नव्हता.
तरी पण सुमतीबाईंनी त्याला विचारलंच, का रे योगेश, इतक्या सकाळी कशाला उठतोस आणि ते ध्यान जप वगैरे करतोस? योगेश म्हणाला, अगं आई, ते केल्याने मनाला फार बरं वाटतं, तू सुद्धा करून बघ. आता यावर सुमतीबाई तरी काय बोलणार? पण माधवराव आणि सुमतीबाईंना त्याचं वागणं खटकत होतं. हे वय म्हणजे मित्रमंडळी जमवायची, पिकनिकला जायचं, मित्रांबरोबर रात्री उशिरापर्यंत भटकायचं, यातलं योगेश काहीच करत नव्हता. मुलींचे फोन तर फार दूरची गोष्ट, त्याचे आजूबाजूचे मित्र कसे धमाल करतात, अगदी महिन्यातून एकदा पार्ट्या करतात, हे या दोघांना चांगलं ठाऊक होतं. आपल्या मुलाने अगदी वाहवत जाऊ नये, पण काळाबरोबर आणि वयाला सुसंगत वागावं असं दोघांना वाटे. बरं, त्याचं वागणं तसं काही खोट काढावी किंवा त्यामुळे आम्हाला त्रास होतो म्हणावं असं नव्हतं. त्यामुळे करावं तरी काय हे त्या दोघांना समजतच नव्हतं. आणि एक दिवस नेहमीप्रमाणे सुमतीबाई योगेशला चहासाठी बोलवायला सकाळी त्याच्या खोलीत गेल्या तेव्हा तो खोलीत नव्हता. बाथरूमला गेला असेल असं समजून त्या परत किचनमध्ये आल्या. माधवरावही चहासाठी थांबले होते. सकाळचा पहिला चहा तिघजण बरोबरच घेत असत, हा खूप वर्षांपासूनचा परिपाठ होता. तसंच संध्याकाळचं जेवणही शक्यतो तिघजण बरोबरच घेत असत. अर्थात माधवराव बदलीच्या वेळी किंवा कामानिमित्त बाहेर असत त्यावेळी हा परिपाठ मोडे. माधवरावांनी विचारलं, योगेश का नाही आला? सुमतीबाईंनी सांगितलं, तो बाथरूमला गेला असेल. ते म्हणाले, छे छे, मी आत्ताच जाऊन आलो, तो तिकडे नाहीये. आता मात्र सुमतीबाई मनातून थोड्या चरकल्या. त्या परत योगेशच्या खोलीत गेल्या तेव्हा त्यांना त्याच्या गादीवर एक चिठ्ठी दिसली. त्या घाईघाईने ती वाचू लागल्या. तोपर्यंत माधवरावही तिथे आले होते. सुमतीबाईंनी चिठ्ठी वाचली आणि त्यांना हुंदका आला. त्यांनी चिठ्ठी माधवरावांकडे दिली. चिठ्ठीत योगेशने लिहिलं होतं, तीर्थरूप आई आणि बाबा, तुम्हाला असं न सांगता घरातून निघून जात आहे त्याबद्दल तुमची क्षमा मागतो, पण असं करण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. मला घर सोडून नक्की जायचंय, पण तुमचा समक्ष निरोप घेणं तुम्हाला आणि मलाही शक्य नव्हतं. तुम्ही मला थांबवण्याचा विफल प्रयत्न केला असतात आणि मी तुम्हाला आणखी दुःखात लोटलं असतं, म्हणून हा पर्याय स्वीकारला. आता मी घर का सोडलं याविषयी थोडक्यात. बाबा, शिक्षण, नोकरी, संसार, मुलं बाळं या प्रकारात रमावं असं मला वाटत नव्हतं आणि तुमच्यासाठी मी जरी तसं केलं असतं तरी त्यात फार काळ रमलो नसतो. मला योग साधना, जप तप करून आत्मोन्नती करायची आहे. अर्थात त्यासाठी गुरु हवाच आणि त्याच्या शोधात मी बाहेर पडलोय.
माझ्या या निर्णयाने तुम्हाला अतीव दुःख होईल याची मला पूर्ण जाणीव आहे, पण माझाही नाईलाज आहे. एक मात्र नक्की सांगेन की माझ्या हातून कधीही अशी गोष्ट घडणार नाही ज्यामुळे तुम्हाला खाली मान घालावी लागेल. मला शोधण्याचा प्रयत्न चुकूनही करू नका. मी सुखरूप आहे आणि यथावकाश मी तुम्हाला एकदा भेटेन. कधी ते सांगता येत नाही, पण साधारण एका वर्षाच्या आत. आपला मुलगा चांगल्या मार्गात आहे असं निश्चिंतपणे समजून कालक्रमणा करा. योगेश. चिठ्ठी वाचून झाल्यावर दोघंही मटकन खालीच बसले. कितीतरी वेळ एकमेकांशी काय बोलावं हे माधवराव आणि सुमतीबाईंना कळेच ना. सुमतीबाई मुसमुसून रडू लागल्या. माधवराव त्यांना धीर देण्याचा उगीच प्रयत्न करीत होते. 5 मिनिटांनी सुमतीबाईंच्या लक्षात आलं की गॅसवर दूध आहे. त्या घाईघाईने किचनमध्ये गेल्या, पण निम्म दूध उतू गेलं होतं. पाठोपाठ माधवरावही आत आले. सुमतीबाई रडवेल्या होऊन म्हणाल्या, काय करायचं हो आता? खरं तर माधवरावांकडेही या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. दोघांनी कसाबसा चहा घेतला. माधवरावांनी बँकेत फोन करून सांगितलं की तब्येत बरी नसल्यामुळे ते आज येऊ शकत नाही. तसंच त्यांनी BMCतही कळवलं की सुमतीबाई प्रकृती अस्वास्थ्यामुळे ऑफिसला येऊ शकत नाहीत. काय करावं दोघांनाही सुचत नव्हतं. पोलिसात तक्रार देण्यात हशील नव्हतं, कारण योगेश काही रागावून किंवा इतर कारणामुळे घर सोडून गेला नव्हता. आणि वर त्याने शोध नक्की घेऊ नका असं बजावलं होतं. आपण शोध घेतो आहोत असं त्याला कळलं तर आणखी घोटाळा होईल. आता तो वर्षभरात भेटेल या आशेवरच दिवस काढायचे होते. तरी पण एकीकडे त्याच्या मित्रांकडे अथवा कॉलेजात काही धागा मिळेल या आशेवर माधवराव प्रयत्न करणार होते. कालांतराने हे प्रयत्न विफल आहेत हे माधवरावांच्या लक्षात आलं. मित्रमंडळी आणि नातेवाईकांमध्ये हा हा म्हणता बातमी पसरली. माधवराव आणि सुमतीबाईंचे सगळीकडे संबंध अतिशय चांगले होते, त्यामुळे प्रत्येकच जण हळहळत होता. ठोस उपाय मात्र कुणाकडेच नव्हता. काही जवळच्या मित्रांनी माधवरावांना मध्ये न घेता उत्तराखंडमध्ये गुपचूपपणे योगेशचा शोध घेण्याची तयारी दाखवली, पण माधवरावांनी या गोष्टीला ठाम नकार दिला. या एका घटनेमुळे माधवराव आणि सुमतीबाई एका दिवसात 10 वर्षांनी म्हातारे झाले होते. दोघांनाही त्यांच्या नोकरीत आता राम वाटत नव्हता. आला दिवस ढकलायचा असं दोघांचंही चाललं होतं. माधवराव पूजेला बसले की त्यांच्या मनात विचार येत, आपणच योगेशला पूजा अर्चा नीट करायला शिकवलं, संत वाङ्मय वाचायला शिकवलं, पण त्याचा एवढा खोलवर परिणाम होईल असं वाटलं नव्हतं.
असे विचार मनात आले की ते आणखीनच खिन्न होत. सुमतीबाईंची देखील अवस्था काही वेगळी नव्हती. त्या ऑफिसला जात होत्या, स्वयंपाक पाणी करत होत्या, पण ते सर्व यंत्रवत. सर्वांना आणि विशेषतः योगेशला आवडे म्हणून आठवड्यातून एकदा तरी काहीतरी गोड पदार्थ त्या करीत असत. मात्र गेले महिनाभर काही गोड करण्याचं त्यांच्या मनातही आलं नाही. टीव्ही लावला तरी समोर चित्र दिसे, मात्र दोघांचंही चित्त त्यात नसे. थोड्या वेळाने टीव्ही बंद करून दोघंही एखादं पुस्तक वाचायला घेत. अर्थात त्या वाचनातही त्यांचं लक्ष नसे. एक दिवस असेच दोघं बसलेले असताना सुमतीबाई माधवरावांना म्हणाल्या, अहो, आपण योगेशला वाढवताना काही चूक केली का हो? माधवराव म्हणाले, मी नाही समजलो. त्या म्हणाल्या, म्हणजे म्हणजे आपल्या वागण्यात असं काही आलं का की ज्यामुळे योगेश दुखावला आणि दुरावला असेल? खरं तर दोघांकडूनही असं काहीही घडलेलं नाही हे सुमतीबाईंना चांगलं ठाऊक होतं. पण त्यांच्यातलं आईचं हृदय कुठल्या तरी शब्दात असं विचारून आपली व्याकुळता व्यक्त करीत होतं. अर्थात याची जाणीव माधवरावांनाही होती. ते सुमतीबाईंना म्हणाले, हे बघ सुमती, आपल्याकडून असं काहीही घडलेलं नाही हे तुला आणि मला मनोमन ठाऊक आहे. आता राहिला प्रश्न असं का झालं हा. मला असं वाटतं की दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. हे काव्य इतक्या वेळा आपण ऐकलं, पण ते प्रत्यक्ष अनुभवावं लागेल असं वाटलं नव्हतं. अनुभवण्याची पाळी आली खरी. दुःख पर्वता एवढं ते आपल्या नशिबी आलं. वियोगाच्या गोष्टी ऐकून होतो, पण त्या अशा प्रकारे आपल्या वाट्याला येतील असं वाटलं नव्हतं. त्या आल्या. आता भोगण्याशिवाय पर्याय नाही. आणि एकमेकांना असे प्रश्न विचारून आपलीच व्याकुळता कशाला वाढवायची? आपल्याला जमेल तेवढं ईश्वर चिंतन करूया आणि कामात व्यग्र राहण्याचा प्रयत्न करूया. मला तरी दुसरा उपाय दिसत नाही. त्यातून वर्षभरात तो कधीतरी भेटणार आहे म्हणाला ना. भेटला तर काय सांगेल ते बघू. अर्थात तो परत येईल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे तू तशी मनाची तयारी करूनच ठेव. सुमारे 8 महिन्यांनी त्यांच्या घरी एक पत्र आलं. पत्र योगेशचंच होतं. त्यांनी लिहिलं होतं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे योग्य मार्गावर वाटचाल करीत आहे. मला माझे गुरु भेटलेत. त्यांनीही मला मी तुम्हाला एकदा भेटावं असं सुचवलं. तरी तुम्ही दोघं हरिद्वार इथे पुढील महिन्यात गुजरात भवनमध्ये इथे 15 ते 20 तारखेच्या दरम्यान या. तिथे राहण्याची तसंच जेवणाची उत्तम सोय आहे. त्या 5 दिवसात मी एक दिवस सकाळी 8 ते 10च्या दरम्यान तुम्हाला भेटून जाईन.
पत्र वाचल्यावर माधवरावांनी पहिल्यांदा रेल्वेचं बुकिंग केलं. सुमतीबाईंना मुलगा भेटणार म्हणून एकीकडे बरं वाटत होतं, तर दुसरीकडे तो फक्त 2च तास भेटणार म्हणून वाईटही वाटत होतं. निघण्याच्या अगोदर त्यांनी योगेशला आवडतात म्हणून पुरणपोळ्या, चकल्या, कच्चा चिवडा असे कितीतरी पदार्थ बरोबर करून घेतले. माधवराव ते सगळं पाहत होते. योगेश भेटल्यावर ते सगळं बरोबर नेईल का याविषयी त्यांच्या मनात शंका होती. पण सुमतीबाई बऱ्याच दिवसांनी त्यानिमित्ताने स्वयंपाकघरात रमतायत हेच त्यांना बरं वाटत होतं. ठरल्याप्रमाणे दोघंजण 14 तारखेला संध्याकाळी हरिद्वारला पोहोचले आणि त्यांना गुजरात भवनमध्ये खोली पण मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी 5लाच उठून दोघंजण तयार झाले. तोपर्यंत 6च वाजले होते. योगेश आला तरी 8च्या पुढे येणार होता. मग त्यांनी ठरवलं सकाळीच गंगेवर एक फेरफटका मारून येऊया. त्याप्रमाणे चहा घेऊन दोघंजण गंगेवर गेले. गंगेचं स्वच्छ आणि वेगाने वाहणारं पाणी पाहून दोघांना बरं वाटलं. त्यावेळीही अतिशय गार पाण्यात काही साधू तसंच यात्रेकरू स्नान करीत होते. दोघंजण गंगेकाठी जवळजवळ पाऊण तास शांतपणे बसले होते. नंतर दोघंही गंगेला नमस्कार करून निघाले. 8 ते 10 रूमवर योगेशची वाट पाहत बसले, पण योगेश काही आला नाही. मग त्यांनी नाश्ता केला आणि हरिद्वार बघण्यासाठी बाहेर पडले. तसं हरिद्वार त्यांनी अगोदर बघितलं होतं, पण आता दुसरा उद्योगही काही नव्हता. दुसराही दिवस असाच गेला. तिसऱ्या दिवशी मात्र सकाळी ठीक 8 वाजता योगेश हजर झाला. त्याच्या अंगावर पांढरा कुर्ता आणि खाली पांढरी लुंगी होती. दाढी बरीच वाढली होती. त्या वेशात खरं तर योगेश ओळखूच येत नव्हता. त्याच्याबरोबर त्याच्याच वयाचा आणखी एक माणूस होता, वेश तसाच. आल्या आल्या योगेशनी दोघांना वाकून नमस्कार केला. मग दोघेजण खाली जमिनीवर बसले. बसताना योगेशच्या तोंडातून सच्चिदानंद असा शब्द निघाला. सुमतीबाईंनी सहज विचारलं, तुझ्या गुरूंचं नाव का रे? योगेश म्हणाला, अगं आई नाही नाही, स्वामी शिवानंद म्हणजे माझ्या गुरूंचे गुरु. ते म्हणतात सच्चिदानंद या शब्दात ईश्वराचं स्वरूप स्पष्ट होतं, कारण तो केवळ आनंद स्वरूप, केवळ ज्ञान स्वरूप, सर्व शक्तिमान आणि सर्वत्र व्यापून राहणार आहे. सत्य हाच ईश्वर, प्रेममयता हे त्याचंच स्वरूप लक्षण. अखिल वस्तुमानाचं ज्ञान धारण करणारा आणि या विश्वावर ताबा ठेवणारा ईश्वरच. हे अफाट विश्वयंत्र ईश्वरामुळेच सुरळीत चालतं. एवढ्यावरच त्याची सर्व व्यापकता थांबत नाही. मनुष्याच्या शरीरात आणि मनात असणारा अंतर्यामीचा अधिकारी ईश्वरच. तुमच्या मनाचे सगळे चाळे तो साक्षी रूपानं पाहतो. तुमच्यातील चैतन्याचा सूत्रधार आणि तुमच्या प्राणरूपी वाद्ययंत्राची तार म्हणजे ईश्वर.
यावरून त्याचं सर्व शक्तिमान, सर्वव्यापी, सर्व साक्षी असलेलं स्वरूप कळतं. हे अखिल विश्व आणि त्यातील जाणावयाच्या साऱ्या वस्तू त्याच्यापासूनच निर्माण झाल्या. तुमच्या सत्कल्पनांना चालना देणारा तोच. ज्ञान, वैराग्य, सौंदर्य, धर्मरूप माधुर्य, ऐश्वर्य आणि कीर्ती या 6 गुणांनी तो शोभतो आणि म्हणूनच त्याला भगवान म्हणतात. नंतर योगेश बराच वेळ अविनाशी सुख, परमशांती, बुद्धी नि विवेकी मुमुक्षू या विषयांवर बोलत होता. आध्यात्मिक दृष्टीने त्याचं बोलणं उच्च दर्जाचं होतं, पण त्यावेळी योगेशचे शब्द उभयतांच्या कानापर्यंत पोचत होते, पण मनापर्यंत जात नव्हते. त्यांचं मन त्यांना एकच सांगत होतं, योगेशचं आता परत फिरणं नाही. शेवटी योगेशच्या साथीदारांनी त्याला खूण केली तेव्हा तो थांबला. मग माधवरावांनी योगेशला विचारलं, आता पुढील कार्यक्रम काय? योगेश म्हणाला की त्याच्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे तो आणि त्याचा बरोबर आलेला गुरुबंधू वर्षभर सगळा भारत फिरणार आहेत. हा गुरुबंधू मूळ हैदराबादचा असून त्यांनी संस्कृत घेऊन MA केलाय आणि तो पण योगेशसारखा या प्रांतात आलाय. योगेश नंतर म्हणाला, आई बाबा, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आता घरी परत येण्याची शक्यता शून्य. मला कल्पना आहे की माझ्या निर्णयाने तुम्हाला अतोनात दुःख आणि यातना होत असतील. तुम्ही असा विचार करा, काही तरुण देशप्रेमापायी सैन्यात भरती होतात आणि वेळी प्राणार्पणही करतात. त्यांचे मातापिताही दुःखी होतात, पण मुलाचा अभिमान बाळगतात. तसाच मी देवासाठी तुमच्यापासून दूर जात आहे आणि दूर म्हणजे तुमच्या सान्निध्यात नाही एवढंच. आणि वियोग म्हणाल तर आपल्या सगळ्यांनाच तो अटळ आहे. आद्य शंकराचार्यांपासून कितीतरी महानुभावांनी संसार सोडून हा प्रांत अवलंबिला. मी समजा त्यातला एक छोटा दुवा. म्हणून म्हणून मला आशीर्वाद देऊन आनंदाने निरोप द्या. सुमतीबाईंनी बरोबर आणलेल्या पुरणपोळ्या तसंच इतर पदार्थ बाहेर काढले. दोघांनाही एक एक पोळी डिशमध्ये दिली. दोघांनीही ती आनंदाने खाल्ली. सुमतीबाई चकल्या चिवडा काढू लागल्या तेव्हा योगेशनी नको सांगितलं. मग त्यांनी ते बरोबर नेण्याचा आग्रह धरला. योगेश नको नको म्हणत होता, पण मित्राने हो सांगितल्यावर योगेश तयार झाला. अशा रीतीने ती भेट संपली. निघताना दोघांनीही माधवराव आणि सुमतीबाईंना वाकून नमस्कार केला आणि ते निघून गेले. नंतर 2 दिवसांनी ही पण दोघं मुंबईला परतली.
यथावकाश दोघं सेवानिवृत्त झाली. जपजाप्य, वाचन आणि आवडीच्या ठिकाणी प्रवास यात मन रमवून घेऊ लागली. मात्र कुठेतरी योगेशची आठवण मनात असतेच. आणि आज कीर्तनात निघाला तसा कुठल्याही मार्गाने तो विषय निघाला की जखम डोळ्या वाटे कधी वाहू लागते ते कळतच नाही.